हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एकादशीही होती, वसुबारस, आजपासून दिवाळीला सुरुवात होते. सगळ्या फॅमिलीला पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी देवघर आवरायचं बाकी होतं, तर देवघर आवरायला काढलं आणि आता देव वगैरे सगळे मस्त असे छान घासून घेतले. आणि सगळे काही म्हणजे गाई गाईचंही पूजन करायचे. माझ्याकडं गाई पण आहे, आता बरेच दिवसाची आहे ती आणि छान धुतली होती. धुतल्यानंतर अजून चमकते. पूर्ण देवघर आवरलं होतं, गणपती बाप्पांचाही टेबल वगैरे सगळं आवरून झालं होतं आणि इकडे दिवा वगैरेही घासून घेतला. खूप प्रसन्न वाटत होतं. आणि मग रांगोळीचा डबा वगैरे पण मी तयार केला छान मस्त. तर सगळे कलर वगैरे भरून घेतले. तर ही काही कलर अजून बाकी आहे. त्यानंतर दुपारचे कामं वगैरे, नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर चार साडेचारला मी आली होती मार्केटमध्ये, कारण मला फुलं वगैरे घ्यायची होती वसुबारसच्या पूजेसाठी आणि पंत्याही घ्यायच्या होत्या. पंत्या तर मागच्या वर्षीच्या भरपूर साऱ्या आहे, पण मग दरवर्षी तर थोड्या का होईना मग घ्यावा. मग मी पंत्या घेतल्या आणि इथं खूप छान असते मस्त. तर जास्त काही टाईम नव्हता, तर मग मी घे आली आता मार्केटमधून. काय काय आणलं चला तुम्हालाही दाखवते. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे वसुबारस, तर दिवाळीचा पहिला दिवस. तर तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही दिवाळी खूप आनंदात उत्साहात जावो आणि वसुबारसच्या हे सगळ्या ताईंना, मावशींना, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा. आपली गोड सई बघा किती छान मस्त रेडी झाली आहे. सईला तिच्या आतूनही ड्रेस घेतलेला आहे.
मम्मी
वरती जाते का? Okay okay. आणि तू सगळ्या ताईंना म्हण ना हॅपी वसुबारस.
हॅपी
वसुबारस.
झालं.
<laughs> दीपावलीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
दीपावलीच्या सगळ्या शुभेच्छा.
तू कशी हसते विचार ना.
आणि
हा?
मम्मी, तू काय टीचरचं नाव दे इकडे.
हा. <laughs> सगळ्या ताईंना हाय कर.
Bye bye bye.
<laughs> सईची हेअर कट बघा, सईचा मेकअप बघा.
मी ते खाते, मी शाळेत डबा खाते ना, तेच ते पोर आमच्या मी शाळेत डबा खाऊन देत ना.
हा का?
मी मी एक वस्तू मी हा मी एक वस्तू खाते ना, म्हणा पोर शाळेत माझे डबा खाऊन देते आणि त्यांचे मी राहून देते.
आणि सुट्टी लागली का तुला? हो का? <laughs> हाय कर सगळ्यांना, हाय.
मी त्यांचे डबा खाऊन देते.
<laughs> तू
बाय.
चला तर आता मी मार्केटमधून काय आणलं होतं तुम्हाला दाखवते. तर मार्केटमधून आल्यानंतर छान मस्त साडी घातली, सईलाही तयार केलं. आणि हे बघा, हे असं स्टिकर आहे पण त्यांचे, म्हणजे आपण असं लावू शकतो डेकोरेशनमध्ये, तर ते पण आणलं मी.
आणि त्यानंतर आपले उमरटायला पट्टी असते ना पावलांची, ती पण आणली. आणि मध्ये असे फुलं होते, फुलं खूप छान दिसत होते, असे शाईन करत होते त्याची साईडची जी डिझाईन आहे ती. आणि एक वहीही आणली, लक्ष्मीपूजेच्या दिवशी वही लागते ना, आपण ना सगळं आणतो पण अशा काही बारीक गोष्टी असतात ना त्या विसरून जातो. म्हटले चला आज थोडंसं निवांत आले तर मग घेऊन टाकू. आणि मग टेप वगैरे पण आणले, कारण थोडंसं सजवायचं म्हटलं की टेपची जरत पडतेच. आणि हे छोटे छोटे बोळकुळेही आणले. गा आज वसुबारस होते तर ते स्टिकर पण आणले गायींचे. आणि धनत्रयोदशीसाठी ते लक्ष्मीचं पूजा फोटो पण आणला असा, म्हणजे साईडने सगळे पैसे वगैरे आहे. आणि सई बघा किती क्यूट दिसते ना, फुलं वगैरे घेऊन आली. जेवढं मला लक्षात राहील तेवढं सगळं काही घेऊन आली आहे मी, तरी एक दोन वस्तू बाकी आहे. घरी आल्यानंतर आपण विचार करतो, पण मार्केटमध्ये एवढी गर्दी असते ना, काही ना काही आपण विसरूनच जातो. तर आता मग पंत्या वगैरे लावून दिल्या सगळ्या काही. किती छान वाटतंय ना, खूप छान वाटत होते. आणि ते असे रंगबिरंग म्हणजे लाल कलरचं आहे मस्त, वरतून गोल्डन कलरचं आहे ना, खूप छान वाटत होतं. आणि मग मी ना सईच्याच हाताने तिथं दिवा लावून घेतला पहिला. तर मी पण आहे ना असंच रील बघता बघता बघितलं होतं की मुलीच्या हाताने दिवा लावा आजच्या दिवशी असं. मग म्हटले सई चल तू असं फक्त बाहेर दिवा ठेव असं. आणि अजून पूजा मांडायची होती, पण बाहेर पहिले दिवे वगैरे लावून घेतले. आणि रांगोळी तर सकाळीच काढली होती छान मस्त वसुबारसची. तर बाहेर पंत्या वगैरे लावल्या, तुळशीपाशी पंती लावली. तुम्हाला सगळं दाखवते. अजून थोडंसं घर डेकोरेटही करायचं बाकी आहे, सगळं झाल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. फराळ पाणी पण करायचं आहे, पण आता म्हटले आता रविवार सोमवार करूया, मंगळवारी आपलं लक्ष्मीपूजन आहे ना, दोन दिवसामध्ये होऊन जाईल, कारण जास्त काही करायचं नाही. त्यामुळे आता इकडे ना मी जे गणपती बाप्पांच्या डेकोरेशनमध्ये आणलेले होते ना हे ग्रीन, तर तेच ना प पाटावरती अथरलं. आणि तो छोटा चौरंग आहे ना तोही अथरला. तर नंतर हे लाल बसणं आहे ते पण मी त्याच्यावरती टाकून दिलं. आणि मग गाई वासराची माझ्याकडे छान मस्त अशी छोटीशी मूर्ती आहे म्हणजे ती, तर खूप छान आहे. म्हणजे कितीही माझ्या म्हणजे तिकडं राहतो ते तीन चार वर्षाची असेल ती, तर लग्न झाल्यानंतर मम्मीने दिली होती. तर खूप छान आहे, मस्त धुतली ते एकदम नवी नवी एकदम चमकते. आणि मग गणपती बाप्पांचंही पूजन केलं. आपण कोणतंही पूजा केली की गणपती बाप्पांचं पहिले पूजन करतो. गणपती बाप्पाने तिथं ठेवलं आणि नंतर हळदी कुंकू लावले. तर अशी छान म्हणजे एकदम सो साधी सोप्या पद्धतीने पूजा असते वसुबारसची. तर मग वसुबारसची पूजा केली. तर त्यानंतर आता उद्या आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीची पूजा खूप छान मस्त मांडणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि ज्या ताई व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करायला मात्र विसरून गेलाय ना, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
चला इकडे सई पण म्हणत होती मी पण लावते मी पण लावते. त्यानंतर मग मी एक छोटासा पाट आणला आणि त्यावरच्या इथे म्हणजे गणपती बाप्पांना पाटावरती ठेवलं. हे बघा सईलाही लावायचं होतं, हळदी कुंकू मलाही पूजा करायची म्हटले कर, व्यवस्थित लावत होती आणि पाया वगैरेही पडली. मग मी इकडे गणपती बाप्पांचीही इथे पंत्या लावून घेतल्या सगळी. देवाच्या देवघरामध्ये पण पंत्या लावल्या, बाहेर पण तुळशीपाशी पंती लावून आली होती आणि थोडं फुलाने सजवलं. रांगोळी काढायची बाकी होती, मग रांगोळी वगैरे काढली. तुम्हाला सगळे काही पूजा मांडणी दाखवतेच पुढे व्हिडिओमध्ये. एकदम अशा साध्या सोप्या पद्धतीने वसुबारसची पूजा असते, जास्त काही नसतं. गाईची पूजा करायची असते, ज्यांच्या घरी गाई असते त्यांनी आपल्या गाईचीही पूजा केली म्हणजे अतिउत्तम छान. तर मग आता आमच्याकडे नाही आहे, मग अशी मूर्तीचीच अशी करते मी. चला तर बाहेर आहे ना लाईटिंग वगैरे पण लावून म्हणजे मग लावलेलीच आहे ती, तर ती काही काढलेलीच नव्हती. छान वाटतं असं काही घरी असलं का आम्ही लावत असतो, खूप छान वाटतं. अशी स्टारची आहे ना ती. तर मग इथे तुळशीपाशी पंती लावून दिली. तुळशीमध्ये म्हणजे दुसऱ्या कुंडीमध्ये तुळशी आहे माझी, तर इथे लावायची होती मला छोटंसं रोप लावायचं आहे. तर पहिली तुळस होती ती मी त्या दिवशीच काढून टाकली आणि आता इथे माती वगैरे चेंज करून ठेवलं होतं. फक्त आता म्हटले दुवादशीच्या दिवशी लावलेले चांगलं असतं ना तुळस, त्यामुळे मग मी लावणार होते, आज लावेल मी असं. आणि पण तिकडे आहे कुंडीमध्ये छोटीशी तुळस आहे, कृष्ण तुळस आहे. मग तिथे एक आपलं लक्ष्मीचं कुबेराचं झाड पण आहे, मग तिथेच लावल्या मी पण त्या. आणि त्यानंतर तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दाखवते माझी पूजा मांडणी. हे छान असं शुभ वसुबारसची रांगोळी काढली, फुलांनी थोडं सजवले आणि अशा पंत्या थोड्याशा सजवटमध्ये अशा ठेवलेल्या आहे. इकडे शुभ लाभ ते गाईचं आहे ना ते असं मी इथंच ठेवलं गायपाशी. आणि हे बघा छान वाटतंय ना, पूर्ण देवघर मस्त फुलांनी सजवलं, खूप छान वाटत होतं. घरामध्ये खूप प्रसन्न वाटत होतं, एकदम अशी पॉझिटिव्ह एनर्जी होती. असं आपण काही केलं काही छान वाटतं आणि लहान आपले मुलंही बघून शिकतात. आणि ही बघा लाईटिंग वगैरे लावली होती, खूप छान वाटत होतं बाहेर. नाहीतर सण आला की आता सण वाटत नाही, पण आपण थोडेसं साजरे केली की वाटतो की आहे काहीतरी असं. चला तर मग मी गणपती बाप्पांची आरती पण केली. पूजा वगैरे झाल्यानंतर आज एकादश होती, त्यामुळे ना मी शेंगदाणे आणि साखरेचाच प्रसाद दाखवला. तर मिस्टर पण ड्युटीला गेले होते, ते पण रात्री बारा वाजता येणार होते आणि मग त्यांना डब्याला दुपारीच खिचडी वगैरे करून दिलेली होती. मग देवाला मी साखर आणि शेंगदाण्याचा प्रसाद दाखवला आणि त्यानंतर आरती वगैरे केली. आईंनी पण पूजा केली, सईनेही केली. कशी वाटली वसुबारसची पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीही अशाच पद्धतीने करतात का? तर हे बघा फुलांनी थोडं सजवले की छान वाटतं ना. मग त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला, आमच्या सगळ्यांची जेवणं झाली, आवरलं. बाकी जास्त काही बाकीचं शूट घेतलं नाही, म्हटले थोडंसं शूट घेऊ, तुमच्यासोबत शेअर करू वसुबारसची पूजा. धूप वगैरे लावला छान मस्त धुपाचं सगळीकडे असं सगळी धूर वगैरे सगळं एकदम सुगंध असं.
सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाची नुरवी पुरवी कृपादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, घंटी झळके मान घंटी शोभे मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुहरा, चंदनाची योगी त्रिपुकेश्वरा, हिरे जडित मुकुटे शोभे तो भोरा, झुंझुकीने पुरे चरणी घालिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
चला, कशी वाटली वसुबारसची पूजा पुन्हा एकदा दाखवते. तर हे ना खाली मी असे ना ते आपले छोटेसे पोळकोळे आणले ना, त्यावरती ते कॅन्डल लावलेले आहे, पण खूप छान वाटत होतं. अशी पंती टाईप वेगळंच, म्हणजे म्हटलं चला छान वाटतंय ना, तर ते लक्ष्मीपूजेच्या दिवशी लागतं, तर म्हणून मी आणले होते ते बोळकोळे. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसं वाटला, कशी वाटली वसुबारसची पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा लवकरच भेटू.
आणि पूजा मांडू झाली. शुभेच्छा दिवस अशी दाखली.
आज काय आहे?
दिवाळी.
वसुबारस.
असुरा असुराच्या शुभेच्छा.
हम्म.